गेल्या अनेक पिढ्यांपासून गौराईची परंपरा जपणारे सिव्हिल हाडको येथील प्रसाद हळदगुणे यांच्या घरी यंदाही गौराईचे आगमन झाले आहे या वर्षीची खासियत म्हणजे प्रभू श्रीरामांचा जन्म ते शेवटचा प्रवास हा अद्भुत देखावा गौराईत साकारण्यात आला आहे यावेळी तब्बल वीस बाहुल्या कागदांनी बनवल्या असून हा देखावा तयार करायला सुमारे एक महिना कालावधी लागला आहे गौराईतून साकारलेला हा धार्मिक व कलात्मक देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होत आहे माझं नाव निर्मला आमची ही वडील परंपरा आहे परंतु आता आम्ही असे आधुनिक पण याच्यावर आम्ही देखावे करतो जेणेकरून मुलांना वगैरे आजच्या पिढीला त्याच सर्व काही समजलं पाहिजे मागच्या वर्षी आम्ही श्रीकृष्णाचा देखावा केला होता श्रीकृष्ण लीला ते पण सगळं दाखवलं होतं आणि ह्या वर्षी आम्ही राम जन्मापासून रावणाच्या वधापर्यंत सगळं दाखवलेलं आहे आजच्या पिढीला ह्याची खूप गरज आहे हे हे बनवायला आम्हाला एक महिना लागला सर्वांनी मिळून आम्ही बनवलं माझा मुलगा प्रसाद हाडक गेले नाथ आणि त्याचे मित्र वगैरे सगळ्यांनी नमस्ते मी प्रसाद हडद दरवर्षी आम्ही हिंदू धर्माविषयी जनजागृती करण्यासाठी देखावे सादर करत असतो मागच्या वर्षी आम्ही श्रीकृष्णजीला हा देखावा सादर केला होता तर यावर्षी आम्ही रामायणाचा देखावा सादर केला आहे त्यामध्ये आम्ही राम जन्मापासून ते रावण रावणत देखावा सादर केला आहे आणि हा सर्व देखावा इको फ्रेंडली आहे कापडापासून बनवलेल्या मूर्त्या आहेत त्या आणि दरवर्षी आम्ही इको फ्रेंडलीच देखावा सादर करतो त्याच्यावरच आमचा भर असतो पर्यावरणपूर्वक देखावा सादर पर करावा <laughs> आणि हिंदू धर्माविषयी जनजागृती करण्यासाठी नेहमीच आम्ही प्रयत्नशील आहे सध्याच्या पिढीला याची नितांत गरज आहे त्याच्यामुळे आम्ही इथून पुढे पण बनवत राहणार माझं नाव समीक्षा आहे मी न्यू पण राहते आणि मी दरवर्षी गणपतीला माझ्या मामाच्या घरी येते माझा मामा दरवर्षी इको फ्रेंडली डेकोरेशन करतो गणपतीसाठी साठी यावर्षी त्यांनी रामायणचा आणि मला खूप आनंद होता दरवर्षी खूप मजा मी हर्षल चाकणचा रहिवास असून माझ्या मामाच्या मुलाचे घरी आलेले आहे ती त्याने एकदम डेकोरेशन केलेले आहे म्हणजे संपूर्ण आणि राम जन्मापासून ते रावण गोळापर्यंत संपूर्ण असं डेकोरेशन केलेलं आहे तर मागच्या वर्षी त्याने हे कृष्ण केली होती यावेळेस त्यांनी डिफरंट पद्धतीने डेकोरेशन केलेले आहे तर असं म्हणजे आताच्या पिढीला याची खूप गरज आहे म्हणजे लहानापासून ते मोठ्यापर्यंत याची संपूर्ण माहिती म्हणजे असली पाहिजे आत्ताच्या पिढीला तर म्हणजे मला खूप आवडलेलं आहे की मी पण पुढच्या वर्षी असंच काहीतरी डेकोरेशन म्हणजे आमच्या स्वतःच्या घरी करायला असं नमस्कार मी निलेश सुरेश वाडेकर मी माझ्या मित्राकडे आलो आहे तर यावेळेस त्यांनी रामायणचं देखावा साजरा केला तर अशाच पद्धती पद्धतीने तो धार्मिक विषयावर दरवर्षी थीम करत असत तर तस की मागच्या वेळेस त्यांनी लीला केली होती तर यावेळेस एकदमच सुंदर देखाव साजरा केला त्याच्यामध्ये त्यांनी रामायणची रामायणच्या जन्मापासून तर रावणाच्या वादापर्यंत त्यांनी देखाव साजरा केला आणि इतकं आणि सुंदर पद्धतीने ते सजावट त्यांनी केली आहे आणि त्याची खरंच मेहनत खूप सुंदर आहे आणि आजच्या पिढीला त्याची खूप गरज आहे ते राम म्हणजे ती थीम पाहण्याची किंवा ती थीम बघून प्रत्यक्षात प्रत्येक गोष्टी इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी तर त्याला अशीच शुभेच्छा आणि असंच त्यांनी इथून पुढं असंच काही ना काही त्यांनी एक थीम हे हायलाईट करून त्यांनी त्याचं हे करावं